नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच मेच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सावनी खूप मोठा प्लॅन करताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता सागर आणि मुक्तामध्ये कशी फूट पाडायची यासाठी सावनीने आता आदित्यचा कसा वापर केला हेही आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तिथे आता खूपच टेन्शनमध्ये असतो, कारण स्वातीने घर सोडले असल्यामुळे घरात वातावरण खूपच भयंकर असतं. इंद्रा सारखी सारखी मुक्तावरती भडकत असते. यात मुक्ताचा काही दोष नसताना मुक्ताला खूप काही ऐकून घ्यावं लागतं. त्यामुळे सागरलाही खूपच वाईट वाटत असतं, पण तो काही करू शकत नसतो, कारण आता शेवटी इंद्रा ही त्याची आई असते आणि इंद्राला सावनीने खूप काही भडकवलेलं असतं. त्यामुळे ती कुणाचंही काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. तर मुक्ता काही बोलणार ते सागर मुक्ताला म्हणत असतो, प्लीज स्वाती माझी बहीण आहे, त्यामुळे तिचे काय निर्णय घ्यायचे तिच्या आयुष्याचे मला ठरवू द्या, तुम्ही यात काहीही पडू नका. आता मात्र मुक्ता गप्प बसलेली असते. तर इकडे सावनीने तिला बरोबर आपल्या बोलण्यात गुंतवून आपल्या बाजूने ओढून घेतलेलं असतं. आता मात्र स्वाती सावनी आणि हर्षवर्धनला मिळालेली असते, कारण तिलाही कार्तिकला जेलमधून बाहेर काढायचं असतं आणि मुक्ताचा बदला कसा घ्यायचा याच विचारात ती असते. तर आता इथे हर्षवर्धन बरोबर आता कार्तिकला जेलमधून कसा काढणार हेही आपल्याला बघायला मिळेल. तर इकडे आता सावनी हर्षवर्धनकडे आलेली असते आणि म्हणत असते, हर्ष यावेळेस मी असा प्लॅन केला आहे ना की त्या मुक्ता सागरमध्ये अशी फूट पडणार आहे की ते कधीही एकत्र येऊ शकत नाही. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, सावनी बाद झालं तुझं, तुझे प्लॅन दरवेळेस फ्लॉप होत असतात, त्यामुळे जास्त उड्या मारण्याची गरज नाही. तेव्हा सावनी बोलते, हर्ष तू मला अजून ओळखलंच नाही, यावेळेस मी खरंच असा प्लॅन केला आहे ना की बघ तू बघत राहशील. तेव्हा हर्ष म्हणतो, काय आहे नेमकं तुझा प्लॅन, मला तरी कळू दे. तेव्हा सावनी म्हणते, नाही हर्ष एवढ्या लवकर काय घाई आहे, तूच बोलला ना, मग जरा वेळ दे, एकदा का माझा प्लॅन सक्सेसफुल झाला की सगळ्यात आधी मी तुलाच सांगणार आहे. असे म्हणून सावनी आता इकडे आदित्यच्या रूममध्ये येते. तर आदित्य तिथे मोबाईलमध्ये गेम खेळत असतो. तेव्हा सावनी बोलते, आदित्य बाळा काय करतोयस, तू गेम खेळतोयस का? मला तुझ्याशी जरा बोलायचं होतं, पण जाऊ दे, तुला डिस्टर्ब होत असेल तर मी नंतर बोलते. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, नाही मम्मा, मला काही डिस्टर्ब वगैरे होणार नाही, तुला काय बोलायचं असेल ते बोलून टाक. तेव्हा लगेच सावनी आता तिथे बसते आणि खोटे रडण्याचे नाटक सुरू करते आणि म्हणते, आदित्य बाळा खरंच तुला सईची आठवण नाही येत का रे? मला खरंच खूप आठवण येते सईची. त्या दिवशी मी सगळी तयारी केली होती सईला घरी आणण्यासाठी, पण ऐनवेळेस ती मुक्तामध्ये आली आणि बघ ना आपली सई आपल्याकडे आलीच नाही. मला खूप आठवण येते, तुला येते का रे? तेव्हा आदित्य म्हणतो, हो ना मम्मा, मला सागर पप्पाचीही खूप आठवण येते आणि माझ्या सईची खूप आठवण येते, पण काय करणार, मी तुला किती वेळा बोललो आहे आपण जाऊया ना पप्पाकडे. खरंच सई पप्पा आपण दोघे किती छान मस्त मजा येईल ना, आपण खूप धमाल करू ना.
का नाही जात मम्मा, आपण जाऊया ना. तेव्हा लगेच सावनी बोलते, बाळा मी तुझ्यासाठी कुठेही जायला तयार आहे, काहीही करायला तयार आहे, पण हे असं नाही होऊ शकत रे. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, का मम्मा, का नाही जाऊ शकत तू? आता पप्पा तर खूप चांगले वागतायत ना, त्यांचं खरंच माझ्यावरती खूप प्रेम आहे, ते तुलाही माफ करतील, त्यामुळे प्लीज आपण जाऊया ना. तेव्हा लगेच सावनी बोलते, पण तुझ्या पप्पाचं आता त्या मुक्ताशी लग्न झालं आहे ना, मग त्यांचं दोघांचं लग्न जोपर्यंत मोडत नाही, ते एकमेकांना डिवोर्स देत नाही ना, तोपर्यंत आपण नाही जाऊ शकत तुझ्या पप्पाकडे. एकदा का त्यांचा डिवोर्स जर झाला तर मग आपण खूप मस्त मजेत राहू शकतो, पण हे शक्य नाही येणार आहे बाळा. तेव्हा आता आदित्यच्या मनात सावनीने खूप काही भडकवलेलं असतं. तेव्हा आदित्य लगेच म्हणतो, मम्मा तुझी खरंच इच्छा आहे ना आपण पप्पाकडे राहावं अशी? खरंच मग तुझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तेव्हा सावनी म्हणते, कशी होईल बाळा, नाही होऊ शकत माझी ही इच्छा पूर्ण. तो सागर काही मुक्ताला डिवोर्स देणार आहे का? नाही देणार. तेव्हा आदित्य म्हणतो, मम्मा तू काळजी करू नको, मी आलोच. असे म्हणून आता तो इकडे सागरकडे येतो. तर इथे सागर हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा मुक्ता त्याच्याशी काही बोलणार ते सागर म्हणतो, हे बघा मुक्ता, तुम्हाला किती वेळा सांगू, स्वाती आणि कार्तिकविषयी प्लीज तुम्ही काही बोलू नका. घरात आधीच वातावरण वेगळं आहे, त्यात तुम्ही काही बोललात तर आईला राग येतो, मग सगळी चिडचिड होते. त्यामुळे प्लीज मला काहीही आरडाओरडा नको आहे, प्लीज मला माझं काम करू द्या. तेवढ्यात आता आदित्य येतो. आता मात्र इंद्रा, बापू काका आदित्यला बघताच खूपच खुश होतात. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, आदित्य बाळा तू तुझं कसं काय इकडे येणं केलं आज, ये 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 बैस. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, आजी मला ना पप्पाला भेटायचं होतं, आहे का पप्पा घरात? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हो हो सागऱ्या त्याच्या रूममध्येच आहे, जा तुला भेटायचं ना जा मग. आदित्य लगेच इथे आता सागरच्या रूममध्ये येतो. तर तिथे मुक्ताला बघताच आदित्यला खूपच राग येतो. तो मुक्ताकडे रागाने बघत असतो. तेव्हा आता लगेच सागरला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा सागर म्हणतो, आदित्य बाळा तू तू कसा काय आला इकडे, ये ना, ये इथे बैस. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, पप्पा मला ना तुमच्याशी खूप काही महत्त्वाचं बोलायचं आहे, ते पण एकट्याशी. तेव्हा आता मुक्ता काही न बोलता लगेच बाहेर निघून जाते. तेव्हा आता सागर लगेच आदित्यला म्हणतो, ए बाळा ए बैस इथे, का आलास तू, काय हवं होतं तुला? तेव्हा लगेच आदित्य आता प्रेमाने सागरला मिठी मारतो आणि म्हणतो, पप्पा तुमचं माझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे ना? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो का असं वाटतंय तुला, माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो बाळा. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, हो ना पप्पा, मग जे हवं आहे ते तुम्ही करताल का? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो काय हवं आहे तुला सांग ना. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, तुम्ही माझे एंजल आहात, त्यामुळे माझी एक विश पूर्ण करताल का? तेव्हा सागर म्हणतो, हो बाळा काय विश आहे तुझी सांग ना मग. तेव्हा आता आदित्य लगेच सागरच्या हातात एक चिठ्ठी देतो. त्यावर आता सागर वाचतो तर आदित्यने लिहिलेलं असतं, मुक्ताला डिवोर्स द्या. आता मात्र हे सगळं वाचताच सागरला तर धक्काच बसतो. सागर आदित्यकडे बघू लागतो. तेव्हा आदित्य म्हणतो, हो पप्पा, माझी हीच विश आहे. माझी विश पूर्ण करताल ना? बोला ना. आता मात्र मागचा पुढचा कसलाही विचार न करता सागर मनाशीच म्हणतो, नाही, मागच्या वेळेस आदित्यचं प्रेम मिळवण्यासाठी, आदित्यला थांबवण्यासाठी मी मुक्ताला खूप काही त्रास दिलाय, पण यावेळेस मी त्यांना असा त्रास नाही देऊ शकत, कारण त्यांनी माझ्या कुटुंबासाठी खूप काही केलं आहे आणि खूप काही भोगलं आहे, त्यामुळे आता बास. तर आता लगेच आदित्य म्हणत असतो, पप्पा बोला ना, माझी विश पूर्ण करताल ना? तेव्हा आता सागर लगेच आदित्यसमोर ती चिठ्ठी फाडून टाकतो. आता मात्र आदित्य म्हणतो, पप्पा हे काय केलं आहे? तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही आदित्य बाळा, मी हे पूर्ण नाही करू शकत. मी मुक्ताला कधीही डिवॉर्स नाही देऊ शकत, हे शक्यच नाही आहे. तेव्हा मात्र आदित्यला खूपच राग येतो. आदित्य तिथून निघून जातो. तर आता मुक्ताने रूमबाहेर त्या दोघांचे सर्व बोलणे ऐकलेले असते. त्या क्षणी मुक्ता लगेच रूममध्ये येते आणि सागरजवळ येऊन म्हणते, का आदित्यचं ऐकलं नाही? तुम्ही हळूहळू मात बंधनात अडकायला लागलेत की काय? तर आता लगेच सागर म्हणतो, दुसऱ्यांवरती विश्वास कसा ठेवायचा, प्रेम कसं करायचं, त्याचं मन कसं जाणून घ्यायचं, हे सगळं मी तुमच्याकडून शिकलो आहे आणि इथून पुढेही मी असंच वागत राहणार. खोटेपणाचा आव मी कधीच आणणार नाही. माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मी तुमची कायम साथ देणार. आता मात्र मुक्ताला सागरचे हे बोलणे ऐकताच खूपच बरं वाटतं, कारण सागरचं खरंच आपल्यावरती खूप प्रेम आहे. त्यासाठी सागरने आदित्यसमोर आज काहीही मागचा पुढचा विचार न करता लगेच त्याची ती चिठ्ठी फाडून टाकली. आता मात्र मुक्ता खरोखर सागरच्या प्रेमात पडलेली असते. तर इथे सागरने सावनीचा हा डाव ओळखलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.